डाळिंब यार्ड Indapur या ठिकाणी मी आज खरं तर बऱ्याच दिवसातून आलो, परंतु इथली व्यवस्था ही सातत्यानं फोनवर का होईना माझा संपर्क असतो आणि त्यातनं इथल्या शेतकरी बांधवांना कुठलीही अडचण होऊ नये तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेत असताना शेतकरी वर्गांची अपेक्षा असते की माझ्या मालाचं मोल योग्य झालं पाहिजे, माझ्या मालाचं वजन व्यवस्थित लागलं पाहिजे, माझ्या मालाची चोरी झाली नाही पाहिजे आणि माझा माल इज्जतनी विकला गेला पाहिजे. ह्या दोन चार अपेक्षा असतात दोन चार गोष्टीच्या, आणि त्यातनं आपण गेले एक 10-11 वर्ष या ठिकाणी काम करतोय आणि शेतकरी वर्ग पाहिला तर अनेक वर्ष या ठिकाणी जुडून राहिलेला शेतकरी वर्ग जास्त आहे. परंतु मधल्या काळात बागांचं प्रमाण खूप कमी झालं होतं आणि आता पुन्हा इंदापूर तालुका असेल किंवा आजूबाजूच्या तालुक्यात बागांचं लागवड जास्त झालेली आहे. परंतु हा शेतकरी बराचसा जाग्यावर देणारा असू शकतो किंवा त्याचा रिजेक्शन माल आणणारा पण शेतकरी असू शकतो किंवा चांगले बाग आखी आणणारा पण असू शकतो, पण जवळच्या जवळ त्याला मार्केट व्हावं आणि थोडाफार व्हायना का माल आपण आपल्या हाताने तिथपर्यंत मार्केटमधून घेऊन जावा असं हे मार्केट आहे. तर आज या ठिकाणी येत असताना मी शेतकऱ्यांच्या ज्या ज्या ठिकाणी जातो तिथनं एक मानसिकता तपासतो. दादा, तुम्ही किती, तुमचं नाव सांगा आणि किती वर्षापासून तुम्ही इथं आमच्याकडे जॉईंट आहात?
माझं नाव शिवाजी रामचंद्र मासाळ, मुक्काम पोस्ट काटे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी 2 वर्ष झालं इथं येऊन. अगदी चांगल्या पद्धतीने तुमचं घेण्याची म्हणजे मार्केट बंद झालं की बघा दर पडतात. एकदा तुम्ही चालू केलं की दर हलायला सुरुवात होते. खरं सांगतो, आम्ही नेहमी येतो मार्केटला. माझी 2 एकर बाग आहे. पण असं चालू झालं की पहिल्यांदा मी 2 वर्षापासून तुमच्याकडे माल आणतो.
संपूर्ण जसा बागेत आहे तसा उतरव,
हां, नाही नाही, काय व्यापारी नेते ती काय, आम्ही आलेला आलेला मार्केटला आणतो.
विरळून विरळून आणता.
हा वेरोळ असं काय एकदम बी हे करीत नाही. जिकडं आपल्याला चांगलं मालाचं मोल होईल अशा ठिकाणी आम्ही नेहमी देत राहतो.
आता मधला काळ आपला बंद करावा लागतो कारण सीझनच बंद व्हायचा महाराष्ट्रातला संपूर्ण, त्यामुळं इथलं मार्केट आम्हाला चालू ठेवून त्याची बाहेर ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था होत नव्हती म्हणून आपल्याला बंद करावं लागत होतं.
बंद होतं, बरोबर आहे, बरोबर आहे. चालत आहे, बरोबर.
पण पुढच्या काळात ज्यावेळेस कंटिन्यू बागा चालू राहतील आपल्याला मार्केट बंद करण्याची गरज पडणार नाही
अहो, आम्ही चौकशी करतो, K. D. Choudhary चालू झालाय का नाही. खरं सांगतो, वस्तुस्थिती आहे. म्हणजे कसं असतं, आम्हाला अशा काय चार पैसे वाढवून मिळणे, दुसरं काय आम्हाला, आणि मिळालंच पाहिजे.
आणि मिळालंच पाहिजे, तो तुमचा हक्क आहे.
आमच्या मालाचं म्हणजे आम्ही बी कष्ट करून माल कमवतो ना, त्याचं मोल झालंच पाहिजे.
तो तुमचा हक्क आहे. आणि ह्याच्यामध्ये K D. चौधरींचं समज इथलं मार्केट चालू होण्याचं थांबलं म्हणजे
आणि आमचं मार्केट आहे, आमची संस्था आहे, आमचं मार्केट आमचं आहे, आम्हाला शेतकऱ्याचं मार्केट आहे.
शेवट शेतकऱ्याचं मार्केट म्हणजे शेतकऱ्याचंच दुकान आहे.
हो, आम्ही जर नाही माल आणला तर काय मार्केट आमचं चालणार नाही, आमच्या तालुक्यातलं काय चालणार आहे?
त्यामुळे तुम्हाला इथं माल अन्न आणला पाहिजे.
आणायच पाहिजे आम्हाला.
आणि इथला छोटा छोटा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला जवळचं मार्केट म्हणून 2 पिशव्या 4 पिशव्या आपण पटकन इथं आणून त्याचं योग्य मूल्यमापन झालं पाहिजे, ही तुमची अपेक्षा आहे.
हो. हो, बरोबर आहे. आणून घालू.
पण प्रत्येकाला असं वाटतं की हे मार्केट लवकर चालू व्हावं, अशाच सगळ्यांच्या भावना असतात.
हां,
कारण इतके 10-12 वर्ष झाले आपण तुमची सेवा करतोय, पण एक घरातल्या नातं आपलं झालेलं आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला वाटतं हे दुकान आपलंच आहे आणि आम्हाला वाटतं आमच्या घरच्यासारखा माल तुम्ही पिकवलेला त्याची सेवा करावी, हे भावनेनं आपण इथं चालू केलेलं आहे. पण अशी एखादी त्रुटी दिसती का त्याच्यामध्ये सुधारणा करावी शेटने असं वाटतंय?
नाही, तसं नाही बरं का काय, आता पेमेंट बिमेंट जरा थोडंसं लवकर शेतकरी
आजच्या आजच पेमेंट आहे, अजून किती लवकर?
मागल्या वेळी जरा झालं.
आजच्या आज पेमेंट इथं चालू आहे आणि आजची उद्या मोठी पेमेंट चालू आहे, म्हणजे 3 दिवसाच्या आत पेमेंट आपली चालू आहे. पण जर दुसऱ्या मार्केटला आपण गेला तर आपल्याला वेळ लागेल. इथल्या इथं थोडासा माल आहे तर त्याला लगेच पेमेंट द्यावी, ह्या लगेच. आणि 10,000पर्यंतची छोटी छोटी पेमेंट तर आजच्या आज आपण बाय हँड देतोय. त्यामुळं पेमेंटची अपेक्षा बघून मी मागच्याच वेळेस पेमेंट इथली फास्ट केलेली आहे. Nashik ला सुद्धा आपण आजच्या आज पेमेंट देतो, 2 लाखापर्यंत आजच्या आज पेमेंट देतोय. पुण्याकडे जर जायचं असेल तर पुण्याचा ओघ जास्त आहे, सगळीच पेमेंट आम्हाला ताबडतोब देता येणार, तिथं तारखा पडतात.
बरोबर आहे. हां,
पण इथं इंदापूरमध्ये आजची आज पेमेंट, कितीही पेमेंट येऊ द्या, आजची आज 10,000पर्यंत, आजची उद्या 2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यात ऑनलाईन पेमेंट होत आहेत. आलं लक्षात? त्यामुळे मला असं वाटतं की पेमेंटची इथं काय अडचण तुम्हाला भासेल असं मला वाटत नाही, कारण मी पण दररोज येताना आत्ता कोणता RTGS सुटलेला आहे, कुठल्या तारखेचा सुटलेला आहे, ह्याच्याकडे माझ्याकडे रिपोर्ट आहे.
बरोबर आहे.
इथनं पुण्याला जातो आणि पुण्याहून RTGS सुटतो. त्यामुळं त्या अपेक्षा तुम्ही पेमेंटच्या आता ज्या धरलेल्या आहेत त्या योग्यच आहेत, पण आम्ही आमच्या पण अपेक्षा तुम्हाला लवकरात लवकर पेमेंट द्यावी. हे सोडून बाकीची काय अडचण?
नाही नाही, कोणतं नाही.
ठीक.